आंबेवाडी जिल्हा परिषद मतदारसंघात शिवसेनेचा धडाका. धानकान्हे आदिवासी वाडीतील राष्ट्रवादी शेकाप कार्यकर्त्यांचा शिवसेना शिंदे गटात जाहीर पक्षप्रवेश. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका ऐन तोंडावर असताना आंबेवाडी जिल्हा परिषद मतदारसंघातील धानकान्हे येथील आदिवासी वाडी तरुण कार्यकर्त्यांनी रोहा उपतालुका प्रमुख चंद्रकांत जाधव यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश झाला. यातच शिवसेनेची ताकद वाढल्याचे दिसून येत आहे. यावेळी समीर शेठ महाबले, सुरेशदादा महाबले, कोलाड विभाग अध्यक्ष उदय खामकर, शाखा प्रमुख मोरेश्वर जाधव तसेच असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
उपतालुकाच्या नेतृत्वाखाली प्रवेश आणि जिल्हा परिषद सदस्य म्हणजे समीर महाबळे.
पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणूक होत असताना या ठिकाणी आमचा संपूर्ण शिवसेना इतर आमचं सर्व पक्षीय प्रचार जोरात जोरात चालू असल्यामुळं आमची धानकान्हे आदिवासीवाडी त्यांनी सगळ्या मन तन धन ताकदीनिशी आमच्या शिवसेना या पक्षामध्ये जाहीर प्रवेश करत आहेत आणि त्यांचे मी या ठिकाणी आमचे जिल्हा परिषद उमेदवार आहेत सीमा समीर महाबळे आणि पंचायत समितीचे उमेदवार मी स्वतः महाबळे, सुरेश चंद्र महाबळे आणि आमचे उपतालुका प्रमुख चंद्रकांत जाधव यांच्या साक्षीने नेतृत्वाखाली धानकान्हे आदिवासी यांनी जाहीर प्रवेश केला आणि आमच्या माजी सरपंच
रखमाबाई भुरा पवार.
रखमाबाई भुऱ्या पवार या ठिकाणी ताकदीने मनानिशी कोणाचा दबाव नसताना मनापासून त्यांनी जाहीर प्रवेश आमच्या शिवसेनेमध्ये करत आहेत. आणि आमचे रोजगार हमीचे महाराष्ट्राचे राज्याचे मंत्री महोदय यांच्या नेतृत्व, कॅबिनेट मंत्री त्यांच्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी धानकान्हे आदिवासीवाडी पक्षप्रवेश करत त्यांचे मनापासून आमच्या पक्षाच्या वतीने त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना मनापासून शुभेच्छा या ठिकाणी त्यांनी पक्षप्रवेश केला, त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. आणि असाच सगळीकडे जोरात प्रगती होत आहे. हां, याच्या पुढं कुठल्याही यांना त्रास होणार नाही आणि त्यांची कुठलीही काही अडचणी असतील ते आम्ही दूर करण्याचा प्रयत्न जरूर करू. आणि या ठिकाणी आपण सर्वजण आलात, मनापासून आमच्या शिवसेनेच्या वतीने आपल्या मनापासून अभिनंदन करतो. असाच प्रेम आमच्यावर शिवसेना ठेवा, आपला भगवामय करून टाकू आपण. हां, एवढी तुम्हाला सदिच्छा.